म्हणजे मला खरंच अपेक्षित नव्हतं की पहिला नंबर मला मिळतोय, अजिबात अपेक्षित नव्हतं.
अक्षय पण बोल.
अरे असं काय नाही, डिझर्व करतेस खूप.
अक्षय, अक्षय, रडू नको.
मी मी जरी ग्राउंडला काम केलं असलं तरी ते याच्यामुळेच बाहेर पडलंय. म्हणजे जे लोक बघतायत ना त्यांना माहित नाही आतमध्ये काय झालेलं आहे.
विदाउट कट शिव्यांचं.
हा, म्हणजे जर कॅमेऱ्यावरती रेकॉर्ड झालेलं लोकांनी बघितलं असतं तर ते शिव्या घातल्या असत्या शंभर टक्के. पण तुझ्यामुळं ते तितकं स्मूथली गेलं आणि लोकांना ते आवडलं.
Thank you.
माझ्यापेक्षा खूप जास्त क्रेडिट तुझं आहे. तर भले एक एक नंबर दोन नंबर असं काही नाहीये.
आपण भांडतच नाही.
एक काम कर, अंकिता वालावलकर सारखं घर बांधून तिथं.
एक नंबर दोन नंबर.
डिझर्व करतेस तू खूप लवकर.
ए, मला तर
आवरे का?
खरंच.
मोमेंट मोमेंट
ए, ए, वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ, धावणे प्रथम क्रमांक.
इमोशनल इमोशनल सीन क्रिएट करायचा का?
ऐ गं.
मयूर जशी आली ना पहिल्या दिवसापासून खूप लवकर ती म्हणजे मिक्स झाली सर्वांमध्ये आणि असं मुलांमध्ये राहणं कम्फर्टेबल फील होतं की नाही तिला. मला तर म्हणजे काय माहिती, माझा मूळ स्वभाव तसाच आहे की तिला कम्फर्टेबल फील होतंय की नाही हा एक प्रश्न होता माझ्या पुढं, पण ती खूप लवकर सेट झाली. बाकी काय आपलं एन्व्हायरमेंट पहिल्यापासूनच हसत खेळत असल्यामुळे काय एवढा विषय.
बरी अ, फटाकड्याची आहे, त्यामुळं ती
बापरे.
फटाकडे विशेष कर फटाकडे.
स्वभाव बघून आणलाय का?
जमली.
ऐ गं.
चला, टाळ्या.
कॉंग्रॅच्युलेशन.
जोरदार टाळ्या.
Thank you.